राज्याच्या जनतेत आता सबुरी राहिली नाही असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. तर आम्ही श्रद्धा आणि सबुरी पाळतो, मात्र आता राज्यातील जनतेमध्ये सबुरी राहिली नसल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे संजय राऊत यांनी केलंय. शिर्डी येथे ते पत्रकारांशी बोलत होते. शिर्डीत सुट्टीच्या दिवशी अधिवेशन घेऊन साई भक्तांना याचा मोठा त्रास होत असल्याचं देखील संजय राऊत यांनी बोललंय. तर त्यामुळे लोकांचा आता संयम संपत चाललाय अशी खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
श्रद्धा सबुरीचा संदेश बाबांनी दिलाय, काय
सचिन भाऊ वरती घ्या. आम्ही श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत, पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी ते एक अधिवेशन झालं, तिथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशन होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, भाजपचं झालं, आता काहीतरी अजून एक अधिवेशन होणार आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी पंचवीस पंचवीस हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो. हे कुठेतरी थांबायला हवं. अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, शिवसेना भवनात येऊन केल्या. पंचवीस तीस हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करताय, गोंधळ घालताय आणि हे पंचवीस हजार परत इकडे येतात राजकीय लोक. तर मला असं वाटतं की <clears throat> इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालला.
ही अधिवेशन नगरी झाली आहे पक्षांच्या दृष्टीने.
हो, त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात, असं नाही. म्हणजे आम्हाला सांगितलं आहे श्रद्धा आणि सबुरी, आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेतो.
महाविकास आघाडी श्रद्धा सबुरी आहे का?
सर, चर्चा अशी होती. समोर आहे का राहील?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. महाविकास आघाडी कायम राहील, तुम्ही चिंता करू नका.
मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेतील अनधिकृत कामकाजावर बुलडोझर फिरवण्यात आलाय. तर मिरकरवाडा या बंदरातील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी मत्स्य विभागांना पोलीस विभागाची मदत मागितली होती. तर मिरकरवाडा बंदरातील बरीचशी बांधकामं ही स्वतःहून हटवण्यात आली आहेत. मिरकरवाडा बंदरात जवळपास पाचशे पोलीस तैनात करण्यात आले. जोपर्यंत अनधिकृत बांधकाम हटवत नाही तोपर्यंत पोलीस बंदोबस्त या ठिकाणी राहणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था कोणी बिघडवू शकत नाही. रिपीट, कायदा आणि सुव्यवस्था कोणी बिघडवू नये म्हणून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
साहेब, या ठिकाणी अ, अनधिकृत बांधकामावरती धडक कारवाई सुरू झालेली आहे. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे. काय नेमकं आता सध्या सिच्युएशन काय आहे, अ, काय सांगाल?
मत्स्य विभागाने पोलीस विभागाला विनंती केली होती की मिरकरवाडा बंदर येथे जे अतिक्रमण आहे त्या हटाव हटवण्यासाठी आम्हाला बंदोबस्त मिळावा. तर त्यासाठी एक तीन दिवसापासून आम्ही सातत्यानं ह्या भागामध्ये गस्त करत होतो. त्या ठिकाणी काही रूट मार्च आयोजित केले होते. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीनं जे काही अनाऊन्समेंट आणि नोटीस देण्याचं काम होतं ते सुद्धा करण्यात आलं होतं. त्यामुळं येथील जी अनधिकृत बांधकामं होती त्यातली बरीचशी बांधकामं त्यांनी स्वतःहून काढून घेतलेली आहेत. आज जी काही रॅली विरोध बांधकामं आहेत त्यासाठी फिशरीज डिपार्टमेंटने स्वतःचा त्यांचा वेगळी यंत्रणा दिलेली आहे आणि ह्या संपूर्ण कामासाठी त्या ठिकाणी जवळपास पंचवीस पोलीस अधिकारी, पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाहीत तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारचे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये त्याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे दोन ड्रोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा दोन ड्रोन कॅमेरे परिस्थितीची वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत. आणि मला वाटतं उद्यापर्यंत ही मोहीम पूर्णपणे पूर्ण होईल आणि हा परिसर पूर्णपणे क्लिअर होईल. धन्यवाद.
शिवसेना ठाकरे गटाचे एस टी भाडेवाढ विरोधात बसस्थानक येथे आंदोलन करण्यात आलंय. तर एस टी महामंडळाने पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे, त्या विरोधात ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगर सह मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाच्या वतीने बसस्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यवर्ती बसस्थानकात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, अरे हा बुलंदी आवाज कुणाचा? अरे हा बुलंदी आवाज कुणाचा? तो सब तुम आगे बढ़ो, तो सब तुम आगे बढ़ो,
आदित्य साहब तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज ए कपिल एसटी भाडेवाढ रद्द होत कशी नाही? एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द. या भ्रष्टाचारी एसटी खात्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी एसटी खात्याचं करायचं काय? एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द.
मंत्रियों को कोई पूछता नहीं है सरकार में, ऐसे मंत्रियों की स्थिति है.
जी, उत्तराखंड में
ये जरा बाकी ये इसकी बात
दादा दादा मराठीत आम्हाला
आता दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा जरा. दोन मिनिटं थांबा आता. नाही, नाही, ते वेगळं.
थांबा थांबा थोडासा शॉर्ट शॉर्ट.
आले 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 आले, बस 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 बस.
एक मिनिट
मराठी का हिंदी? पंधरा टक्के हे रद्द झाली पाहिजे, मागे घेतली पाहिजे म्हणून शिवसेनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. एस टी ही सर्वसामान्य माणसाचं प्रवासाचं साधन आहे या महाराष्ट्रात आणि तिची भाडेवाढ अन्याय आहे. एस टी फायद्यात आहे अशा प्रकारचं मागच्या काळात एस टी महामंडळाने जाहीर केलं होतं. तर फायद्यात असताना भाडेवाढ कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. इकडे अठ्ठावीसशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराची निविदा काढली जाते तेराशे दहा बसेसची आणि इकडे सर्वसामान्य माणसावर अशा पद्धतीने भाडेवाढ थोपवली जाते, ही चुकीची म्हणून शिवसेनेने आज पूर्ण मराठवाडा व्यापी आंदोलन पुकारलेलं आहे.
भाववाढ करणं ही अन्यायकारक असल्याचं अंबादास दानवे यांनी सांगितले. आज फक्त मराठवाड्यापुरते असलेले हे आंदोलन उद्या जर भाववाढ रद्द झाली नाही तर हे राज्यभर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन.
पावसामध्ये या बस फिरतात, त्याला काचा नाही आहे, काही काही ठिकठिकाणी ड्रायव्हर्स नीट नाही आहे, काही काही ठिकाणी कंडक्टर्स नीट नाही आहे आणि या एस टीच्या सुविधेचा अभाव निश्चित आहे.
बरं, एक प्रश्न की मंत्र्यांनी हा निर्णय घेतलाय किंवा सरकारच्या मंत्र्यांचा हा निर्णय असं तुम्ही म्हणताय, पण ते असं म्हणतायत की आम्ही घेतलाच नाही, तो सचिवांनी घेतलेला आहे.
मग बरोबर, मग सचिव सरकार चालवतात ना, हे काय करतात, हे कशासाठी बसलेले तिथं? आता माझं तोंड जाईल कुठेतरी. चला, नांदेडला होतंय, लातूरला होतंय, बीडला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय.
सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम फरक पडेल असं वाटतं का?
हे पहा, जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही ती व्यक्त करतोय. जनतेसाठी आमचा लढा आहे. सरकारचं जर कान बंद असेल, सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचं थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू शकतो? आज हे एस टीच्या बस स्थानकाचा रस्ता मिळवलेला आहे, उद्या हा रस्ता समोर अडवू आम्ही. चक्काजाम करतो.
दादा, एस टीतल्या सोयी सुविधांबद्दल कुणी काही बोलत नाही, मात्र भाववाढ केली जाते, अगदी अनागोंदी असेल.
एस टीच्या सुविधेचा अनेक विषय आहे. बस या सरकारला भाडेवाढ रद्द करायला भाग पडतो.
उद्या राज्यभरात हे आंदोलन असणार आहे का?
बिलकुल, आज मराठवाड्यात आहे, उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे. आज मराठवाड्यात मराठवाड्याने याच्यात पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं.
दादा, पंधरा टक्के भाववाढ का अन्यायकारक वाटते तुम्हाला? पंधरा टक्के भाववाढ अन्यायकारक का वाटते? पंधरा टक्के
पंधरा टक्के भाववाढ भाडेवाढ ही अतिशय एकाच फटक्यात पंधरा टक्के भाडेवाढ कधी होत नसते. दोन पाच टक्के पण एस टी सांगते ना प्रॉफिट मध्ये, आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगवेगळ्या ठिकाणी वाटतंय, वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभनं दाखवतोय. आणि मग एस टी साठी का सर्वसामान्य माणूसच एस टी प्रवेश करतो, प्रवास करतो ना, त्याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात, मोठे अधिकारी प्रवास करतात, सर्वसामान्य माणूस या एस टी प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे. आज बाकीच्या योजना, बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय, जाहिरातीवर खर्च करताय, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता. मला असं वाटतं एस टीची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल, नाही तर ही सर्वसामान्य प्रवासावर प्रवाशावर अन्याय.
त्यांच्या त्यांच्यातच ताळमेळ नाही आहे या सगळ्या बाबत.
दुसरा यातला मुद्दा जो आहे,
हे पहा, हेच मी माननीय परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं, त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाढ कोणी केली. मग ताळमेळ सरकारमध्येच नाहीये,
अजित पवार ही भाडेवाढ अन्यायकारक असल्याचं वाटतं.
मग त्यांनी ते अर्थमंत्री त्यांनी रद्द करावी.
पण आता बऱ्याच मोठ्या संख्येने.
आज भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
अ, जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की पंधरा टक्के भाववाढ झालेली आहे. अ, वास्तविक पाहता अ, महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस अ, खरं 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 तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे अ, महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सर्व सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. अ, जे लोक एसटीकडे जाणार नसत ते लोक एसटीकडे वळले होते. जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटीकडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण अ, या एसटीचं जे ब्रीद आहे सुरक्षित प्रवास त्याकडे आम्ही वळलो होतो आणि इतर मार्गाने जाण्याच्या ऐवजी आम्ही एसटीने जाणार होतो. पण अशा प्रकारचा भाववाढ होत असेल तर हा आमचा अन्याय आहे आणि शासनाने तात्काळ मागे घेण्यात येईल.
दहा हेक्टर क्षेत्रामध्ये गेली कित्येक वर्ष अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचा खुलासा मत्स्य आयुक्त आनंद पालव यांनी केलाय. तर तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामांना नोटीस पाठवली होती. मिलकरवाडा बंदरातील सत्तर ते ऐंशी टक्के अनधिकृत बांधकाम हटवलेत. उर्वरित सर्व अनधिकृत बांधकाम संध्याकाळपर्यंत हटवण्यात येतील. उद्यापर्यंत बंदर विभागाची कार्यवाही संपेल असे आदेशही त्यांनी यावेळी दिले.
काय करतात?
मत्स्य व्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅवेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत. तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बांधकामही निष्कासित झालेली आहेत. उर्वरित वीस ते पंचवीस टक्के बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रिज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची का संध्याकाळी कारवाई संपेल. धन्यवाद.